अशा जर तुम्ही कापण्या बनवले ना तर बघा अगदी शंकरपाळ्यासारख्या याला लेअर सुटतात. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे अगदी खारीसारखी कापण्या रेसिपीला सुरुवात.
तर बघा आवाज किती छान येतो याचा. आणि तुम्हाला जरी वाटत असतील ना ह्या कडक झाल्यात, अजिबात कडक झालेल्या नाहीयेत, अगदी खुसखुशीत ह्या कापण्या झालेल्या आहेत. तर माझ्या तोंडात ना सारखं शंकरपाळ्या शंकरपाळ्याच येतं. ते बघा इथं बघा 3 वाट्या आहेत ना, म्हणजे 3 कप गव्हाचं पीठ घेतलेले, त्यामध्ये ना अर्धी वाटी बेसन घेतलेले. आता हे बेसन आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे, यामध्येच घालायचे. इथं वेलची आणि सुंठ पूड घेतली, ही सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये ना थोडीशी हळद घालून घेणार आहे, मिक्स करूया. यामध्येच घालूया अगदी थोडेसे 2 दाणे मिठाचे, हे सुद्धा छान मिक्स करून घ्यायचे. आता हे साईडला ठेवते. आता यामध्ये ना कडकडीत तेलाचं मोहन घालायचंय. आपण जनरली काय करतो की गूळ पाण्यामध्ये घालून त्याच्या शंकरपाळ्या बनवतो, पण ही जी पद्धत आहे ना ही अगदी सोपी आणि खुसखुशीत जे बिस्किट असतात ना आपली, अगदी सेम त्याच्यासारखे होतात या कापण्या. मिक्स करायचे. आता मी काय करणार आहे ना, यातला आहे ना अर्धा गूळ याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आणि इथं बघा अर्धा गूळ आहे ना मी साईडला ठेवलाय. आता हे गूळ, तेल आणि पीठ एकत्र असं मिक्स करून घ्यायचंय. चांगलं असं कंबाईन झालं पाहिजे, याचा मुटका तयार झाला पाहिजे पिठाचा सुद्धा आणि यामध्ये आपण गूळ टाकलाय ना त्याचा सुद्धा. ते बघा चांगलं असं आहे ना याचा मुटका होतोय आणि गूळ सुद्धा आहे ना पिठामध्ये चांगला असा मिक्स झालेला आहे. आता हे पिठाचं आणि गुळाचं मिश्रण साईडला ठेवूया. आता इथे एक टोप ठेवलाय, तर यामध्ये ना मी घालणार आहे 1 वाटी पाणी. आता यामध्ये ना परत 1.75 वाटी पाणी घालते. म्हणजे बघा पाणी व्यवस्थित असं मोजून ठेवलं ना तर पाणी आहे ना जे गुळाचं वाया सुद्धा जात नाही. आता यामध्ये हा घालूया राहिलेला सगळा गुळ घालून घ्यायचा आणि गुळ आहे ना व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. यामध्ये गुळ चांगला. कोकणातली पद्धत आहे, कोकणामध्ये ना शंकरपाळ्या ज्या असतात ना त्या अशाच बनवतात आणि अगदी बिस्किटासारख्या या शंकरपाळ्या तयार होतात. आपल्या ज्या महाराष्ट्रीयन असतात म्हणजे ज्या आपल्या सातारी पद्धतीमध्ये ज्या करतात ना तर त्याचा आहे ना मी अगोदरच व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची लिंक आहे ना अगदी गुबगुबीत अशा ह्या शंकरपाळ्या होतात, पण त्याची लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. आणि खरंच खूप मस्त अशा खुसखुशीत ह्या शंकरपाळ्या सुद्धा होतात. शंकरपाळ्या ज्या बनवल्यात ना अगदी त्याची पोटं फुगणारी शंकरपाळी आणि लहान मुलांना बघा तशा आवडतात, पण एकदा तुम्ही या पद्धतीने जर केल्या ना तर ती सातारी पद्धत सुद्धा विसरून जाल, इतकी छान लागते ही सुद्धा शंकरपाळी. यातला आहे ना बघा बोलता बोलता ना चांगला असा गूळ आहे ना विरघळलेला आहे आणि हे मिश्रण आहे ना आपल्याला आता गॅसवरून काढून घेऊया. आता इथे एक चाळण ठेवली, यावरती ना आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचंय आणि हे मिश्रण आहे ना पाणी जे होतं ना ते गरम आहे, त्यासाठी ना मिक्स करत करतच यामध्ये पाणी घालायचंय, नाहीतर काय होतं हाताला चटका बसू शकतो. आणि पीठ आहे ना आपल्याला अगदीच सैलसर मळायचं नाही. आणि जे बघा पाण्याचं मी प्रमाण जे घेतलं होतं ना ते अगदी परफेक्ट होतं. यामध्ये याच्यावर आहे ना परत चाळण ठेवते आणि हे पाणी घालून घेते. आता मी काय करणार आहे, थोडंसं बघा हे पीठ आहे ना मी हाताने असं मळून घेणार आहे. ते बघा पीठ चांगलं आहे ना असं मळून घेतलंय आणि अगदीच आहे ना पातळसर नाही करायचं, थोडंसं कडक मळायचं हे पीठ. आता पीठ चांगलं आहे ना असं मळून घेतलेलं आहे, यावरती आहे ना झाकण ठेवते आणि हे पीठ आहे ना आपल्याला किमान 15 मिनिटं तरी साईडला ठेवूया. तर बरोबर 15 मिनिटं झाले तर आपण पीठ चेक करूया. ते बघा चांगलं असं घट्टसर पीठ झालेलं आहे आणि आहे ना हे पीठ आहे ना आपलं जे कापण्याचं पीठ असतं ना त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं असतं, पण अगदी आहे ना बिस्किटासारखं आहे ना खुसखुशीत होतात. आता यातला आहे ना एक असा गोळा काढून घेणार आहे मी. आता यामध्ये ना आपण तेलाचं मोहन घातल्यामुळे ना थोडंसं बघा क्रॅक्स जातात याला, पण रेग्युलरपेक्षा आहे ना थोडंसं जर वेगळं खायचं असेल ना तर ही अगदी परफेक्ट आहे रेसिपी. आता हे साईडचं पीठ आहे ना राहिलेलं पीठ साईडला ठेवते, तर यावर आहे ना थोडंसं पीठ लावून घेते आणि आहे ना छान लाटून घ्यायची. खरंच एकदम खुसखुशीत होतात. आणि जर मुलांना आहे ना मधल्या वेळेस जर द्यायचं असेल ना बिस्किट ऐवजी ना असे पौष्टिक तुम्ही कापण्या देऊ शकता आणि मुलांना ना खरंच कळणार नाही की आपण ह्या कापण्याच केल्यात म्हणून, त्यांच्यासाठी अगदी बिस्किटासारख्या लागतात. आणि पावसाळ्यात बघा जरा कसं होतं मधल्या वेळेत आहे ना मुलं भूक लागली भूक लागली असं चालूच असतं त्यांचं, मग त्यासाठी आहे ना अगदीच झटपट पद्धतीने तुम्ही अशा कापण्या करून ठेवू शकता. राहतात अगदी 15 ते 20 दिवस चांगल्या राहतात, अजिबात काही होत नाही याला.
आणि तेलाचा जर वास येऊ नये असं वाटत असेल ना तर त्यासाठी आहे ना रिफाईंड ऑइल असतं ना त्याचाच वापर करायचा. आणि हे ना पीठ अगदीच चपातीसारखं आपल्याला आहे ना पातळसर लाटून नाही घ्यायचं. आता याला क्रॅक्स गेलेल्या दिसत असतील तुम्हाला. आता याला क्रॅक्स गेल्यात का तर आपण हे ना कडकडीत तेलाचं मोहन घातलं होतं यामध्ये म्हणून. आता मी ना इथं काय केलंय, खसखस घेतली आणि यावर आहे ना थोडीशी खसखस अशी लावून घ्यायची. खसखस लावून घेतली ना तर जी आपण शंकरपाळी बनवतोय ना ती ना छान अगदी खमंग लागते. आणि शंकरपाळीचं आहे ना महत्त्व जर सांगायचं झालं ना तर बघा ही उष्ण आहे शंकरपाळी आणि थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये ना शरीराला आहे ना उष्णता द्यायचं काम करत असते. यामध्ये ना भरपूर कॅल्शियमचं प्रमाण आहे, त्याच्यामुळे ना खसखस अवश्य घाला तुम्ही. ते बघा बोलता बोलता व्यवस्थित अशी लाटून घेतली आहे. आणि ना मी तुम्हाला याची थिकनेस दाखवते. बघा अगदी जास्त जाड नाही आणि अगदी जास्त पातळसर सुद्धा लाटून घेतली नाही. आता याचे ना आपल्याला असे एजेस काढून घ्यायचे, त्याच्यामुळे काय होईल अगदी एकसारख्या अशा ह्या शंकरपाळ्या येतील आपल्या. आणि शंकरपाळीचा आहे ना मी तुम्हाला व्हिडिओ आहे ना अगदी मौसूद शंकरपाळीचा व्हिडिओ आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथे जाऊन तुम्ही खरंच चेक करा. तर आता तुम्ही आहे ना कसाही आकार देऊ शकता, असं काही नाही, स्क्वेअर देऊ शकता किंवा कापणीचाच आकार आपण देणार आहे इथं, पण पद्धत थोडीशी वेगळी आहे. अगदीच तुम्हाला सुद्धा आवडेल बघा, दिसायला छान दिसतात म्हणून. आता आम्ही काय करणार आहे, अशी इथे एक एक पट्टी घेणार आहे ही आणि यावर ठेवून घेणार आहे, म्हणजे असे दोन दोनचा थर करणार आहे. म्हणजे काय होईल, अगदी एकदाच व्यवस्थित कापल्या जातील. ते बघा मस्त अशा कापणी तयार होती याची. आणि हा बाजूला ठेवते. कसं होतंय, पोळपाट माझा छोटा आहे. ते बघा आता ना इथं असा ट्रे घेतला, या ट्रेवर आहे ना मी अशा ह्या कापण्या लावून घेणार आहे. आणि बाकीच्या सुद्धा अशाच कापून घेते. बघा इथं सगळ्यात ना शंकरपाळ्या करून घेतल्यात मी. आता इथं ना मी तेल ठेवले गरम करायला, यामध्ये ना अगदी थोडासा तुकडा घालून घेणार आहे.
ते बघा, अगदी कडकडीत तेल आहे ना गरम नाही करायचं, नाहीतर मग काय करायचं, तेल गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम लो करायची. अगदी लो हीटवर नाही सुद्धा नाही भाजायचे, नाहीतर मग काय होतं, तेलकट होतात. आता हा तुकडा आहे ना काढून घेते. आणि ह्या शंकरपाळ्या जर म्हणाल ना तर अगदी आहे ना बघा एकसारख्या अशा होतात, ज्या पद्धतीने मी कापल्यात ते. तुम्हाला जरी माझी पद्धत आवडली असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. आणि एका वेळेस आहे ना अगदी भरपूर साऱ्या घालायच्या नाहीत, थोड्या थोड्याच घालून घ्यायच्या, म्हणजे काय होतं व्यवस्थित अशा ह्या भाजल्या जातात. या कापण्यात ना याचे ना अगदी शंकरपाळ्यासारखे ना लेअर ओपन होतात. तर तुम्हाला आहे ना तळत असताना दिसत असतील बघा, ते बघा अगदी आपल्या ते बघा असे लेअर आहेत ना ओपन होतात. आता हे छान अशा खमंग भाजून घेतल्यात. आता हे काढून घेऊया. आता इथं डबा ठेवला, या डब्यामध्ये काढून घेऊया. इथं ना मी दुसरी बॅच घातली आहे बघा. आणि ना तुम्हाला याचे लेअर दिसत असतील, असे लेअर आहेत ना ओपन होतात याच्या, खूप खुसखुशीत होतात, अगदी बिस्किटासारख्या या शंकरपाळ्या लागतात. आणि तुम्ही जर या अगोदर अशा बनवल्या नसतील ना शंकरपाळ्या तर खरंच एकदा बनवून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. सॉरी, मी प्रत्येक वेळेस शंकरपाळ्याच म्हणतीये, कापण्या, याला कापण्या म्हणतात. सारखं आपलं तोंडात शंकरपाळ्या शंकरपाळ्याच असतं. तर अशा सगळ्या मी शंकरपाळ्यांना तळून घेते.
तर बघा अर्धा किलोला सुद्धा जास्त आहेत ना कापण्या तयार होतात आणि अगदी खुसखुशीत बिस्किटासारख्या या कापण्या तयार झालेल्या आहेत. एकदा करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.